भंगार गोळा करणाऱ्या टोळीकडून अकरा चोरीचे गुन्हे उघड, सात लाख पंच्याण्णव हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त. भंगार गोळा करणाऱ्या टोळीकडून अकरा चोरीचे गुन्हे उघड करण्यात स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेला यश आले. पथकाला माहिती मिळाली की सुरेश पडियार राहणार रुकडीवाडी याने Gokul Shirgaon M I D C येथून तांब्याची तार, रॉड तसेच कॉपर वायर चोरी केली असून तो व त्याचा साथीदार एका टेम्पोमधून चोरी केलेल्या तांब्याची तार विक्री करण्यासाठी Shiroli M I D C येथे येणार असल्याची माहिती मिळाली. पथकाला मिळालेल्या माहितीनुसार सांगली फाटा येथे सापळा रचून सुरेश रतन पडियार वय बेचाळीस, विकी प्रकाश गोसावी वय सव्वीस, राहुल सुरेश पडियार वय बावीस, तिघेही राहणार रुकडीवाडी या तिघांना ताब्यात घेतले. या चोरट्यांकडून कॉपर वायर, कंडक्टर, तांब्याची तार तसेच गुन्ह्यात वापरलेला टेम्पो असा एकूण सात लाख पंच्याण्णव हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. तसेच एकूण अकरा घरफोडीचे गुन्हे उघडकीस आणले आहेत. चोरटा सुरेश पडियार याची चौकशी केली असता त्याने त्याचा साथीदार बारक्या तसेच संतोष याच्यासह गेल्या दोन वर्षापासून वेगवेगळ्या ठिकाणी चोरी केली. सुरेश पडियार, विकी गोसावी, राहुल पडियार यांना ताब्यात घेऊन गोकुळ शिरगाव पोलीस ठाण्यात हजर केले. चोरटा बारक्या व संतोष हे फरारी आहेत. पुढील तपास गोकुळ शिरगाव पोलीस करत आहेत. या कारवाईत पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता, अपर पोलीस अधीक्षक डॉक्टर बी धीरजकुमार यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे, पोलीस अंमलदार प्रवीण पाटील, सत्यजित तानुगडे, दीपक घोरपडे, संजय हुंबे, प्रदीप पाटील यांच्यासह आदी पोलिसांनी कारवाईत सहभाग घेतला होता. MAZA MAHARASHTRA NEWS, kolhapur.
बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.